ते दुसरं कुठे गेले पोरग?
सायकल घेऊन
हाय की तिकडं सायकल तिकडं.
चला ए चल बारके पोहे खायला. ताई पोहे खायला.
सुनमा, पाणी संपलंय.
चकुली कुठं गेली? चकुलीला बोलव पोहे खायला.
हाय की.
बस बस ताय ना.
बसायला टाकलं काय?
हा ताय चल की.
घास खाऊन.
हाय की माहित.
ताटान कावे जा आणखी. एवढं काय समाधी अवस्थेत बसल्या करायला लागले. काय काय
काय नाही.
तुला विचारलंय काय?
काय झालंय खावायला?
तुला बी किती वेळा चल चल म्हणलं पोहे खायला तर
अगं तुम्ही खाऊन घ्या सोने, मला नाही खायचं.
उगाच सकाळ धरणं त्यातच पडायचं मोबाईल बघ, खाऊन घ्यायचं ना आधी. सारखं आम्ही चल चल म्हणायचं.
पोरगं कुठे गेलंय ते दुसरा?
खेळायला.
सायकल खेळ गेले का?
हम्म.
काय ते सायकल नीट केल्यापासून नुसतं
सकाळी सहा वाजल्यापासून सायकली खेळते ती.
आणि
हात धुतलास का तू?
नेहमी रात्र
काय सायकल खेळून आले हात धुतला का?
हात नाही ना धुतला? मग खा पोहे.
ते सायकलवर दगड घालते. अगं नको सायकल आणि फिकल.
होय, हात धु. साऱ्या दुनिया बिंडून आलेले.
आणि तुला तर कधी किती उशीर झाला चल चल पोहे तिथं बनवलंय तवर आणताना पण.
तुला खायचंय का नाही ग?
बघ की.
खाय खायचंय का नाही?
अगं तुम्ही खावा अगोदर, तुम्ही खावा अगोदर. का मी खाल्लं तरच तुम्ही खाणार आहे?
हा, तू खाल्ल्यावरच खाणार आहे.
पण आम्ही चल चल म्हणायचं आणि तू तिथं शायनिंग करायचं उगाच. आणि परत मला मला
शायनिंग करते का अगं? व्हिडिओ बघते मी, व्हिडिओ एडिट करते या.
खाऊन कर ना, परत म्हणायचं मला चक्कर येते आणि काय झालंय.
आणि मी पोहे खात नाही, तुला पण माहिती आहे ना.
बस रा.
दोन घास खाल्ल्याने काय मरत नाही.
मग कसलं बोलते, मरत नाही.
होय का? कसलं काय बोलायला लागले?
ह्यांना खाया घाल, ह्यांना खाया घालून एवढं सुचायला लागलं.
इथं मरायसाठी खायला घालायला लागले का आम्ही खवळून खवळून?
कुणाला दिलं हे?
घे तुला.
नाही असलं केलं तोय पोहे.
मग काय करू त्याला? कांदा नाही, त्याला कोथमीर नाही, त्याला टमाटर नाही, त्याला काय नाही, मग कसं बनवू? कसं तरी घालायचं पोटात सोडलंय ना, असलं बनवलं का आणि तसलं बनवलं का?
उलट त्यापेक्षा छान लागतंय.
चांगलं लागतंय ना काव्या? कसं लागतंय ताई?
पण तिखट
चांगलं लागतंय.
माती कट केलंय तू.
ह्यांचा कधीच कशाला नाव ठेवून. इकडं बस भुंगीकडं आणि खा गटा गटा बसून, पोटभर खा, तुला तर लय भूक लागते.
ये इकडं.
बोल बोल म्हणतात.
तू हात धुतले का? आणि सकाळ आता सायकल सोडायची नाही.
त्यांना अन्नच खाय, त्याला पोहे खायला बोलवलं ह्यांना कुणी.
मी बोलवलं, मला गरज आहे सगळ्यांची. नीट खा.
हा धडाचं तर बनवलं पोहे.
ताई नाही का चांगलं झालं? चांगलं झालंय.
छकुलीला तर मरण असलं आवड बटाटच टाकते ती ह्यात. कांदाही नसल्यावर काय करायचं? कुठं आणू कांदा?
बटाटा टाकतात का पोह्यात? मी आता पहिल्यांदाच ऐकलंय बटाटा पोह्यात टाकतात म्हणून. ह्याला कांदा नाही, ह्याला कोथिंबीर नाही, त्याला कढीपत्ता नाही, त्याला जिरी मोहरी नाही, त्याला काहीच नाही.
हां टाकते की.
लाल जरद केलंय कुकू पसरले म्हणे.
जिरी मोहरी टाकली ग, जिरी मोहरी दिसन.
मग दिसत नाही की त्याच्यात.
बटाटा मग दुसरं कांदा कांदा ही नाही काय हळद टाकली.
किती टाकले?
दाखव ग इथं बटाटा बघ कसं ते पोहे कसलं बनवलं.
असलंच असतात का नाही?
हम्म.
हे पोहे आहेत का?
पोहेच मग टाकतात बटाट
उलट किती छान होते.
मला तर आवडते पोह्यात बटाट.
टाकते ती का नाही ग?
हम्म.
मग
नको मला.
का?
सगळ्या धर तुला खा.
आणि परत म्हणायचं ना मला उठू वाटत नाही, चक्करच आली आणि आमक तुला गोळ्या खायच्यात ना त्या बाबाने दिलेल्या.
उरकाय पाणी आण मला प्यायला. पाणी संपलंय. प्यायला पाणीच नाही.
हम्म, मग सकाळपासून काय वरडत होते मी?
आ, तुला शंभर रुपये कवा दिलेलं इथं छकुले?
मग पेट्रोल कधी घेऊन आले मी?
मग पेट्रोल नाही का?
हा आता मला काय माहिती आता.
पेट्रोल कधी घेऊन आले? आत्ताच पेट्रोल घेऊन बसले या, आणून ठेवले.
हाय थोडं
सगळ्यांना होता माघारी पोहे आणि तू पाण्याला जा. म्हणजे म्या मागितलं पाणी प्यायला की पाणी संपलं.
महागारी.
बडबड करायला लागली हाय थोडं.
अगं सकाळी सकाळी आंघोळ केली जी झोपली की मोबाईल बघत बघत मोबाईल पाहिजे
बघत नाही का? तुम्हाला वाटतं मी मोबाईल बघते? मी व्हिडिओ एडिट करते, व्हिडिओ सोडते.
फक्त एवढंच निघलं.
खाऊन करत जा की मग.
धर.
खा खायचं नाही काय नाही परत म्हणायचं मला लय चक्कर येते, मला लयच कसं तरी होतंय ना, उठूच वाटत नाही, झोपूच वाटत नाही.
आली लाईट.
खायन करत आहे ना चालू.
खाया बसलं तर किरकिर करते.
आता तू खाल्लं नाही हा? आणि तू गोळ्या खाल्ल्यात ना सकाळी, ती पिली ना औषध,
काय नाही पिले अजून.
आणि मग प्यायचंय ना मग खा ना. तुला चवीचं बी पाहिजे बघताय कसं
चवीचं नाही का सोने, मला भूक नाही, मी पोहे खात नाही, मला पित होत आहे.
भूक नाही काय खायचं असं गरीबावाने काहीतरी.
पाय एक तर थरथर कापतात माझं.
नको खाऊ राहू दे.
दळण करायचं तिकडे बाहेर, दळण नेऊन ठेवलंय, तास झालं म्या दळण नेऊन ठेवलंय. परत ध्यानात आलं की परत त्याला हिरबळ बाजार हाय आज, आज काय होत नसतंय, चला व्हिडिओ सोडावं लागल. त्याला एडिट करायचा, एडिट करायचा म्हणजे त्याच्यामध्ये कोण काय बोललंय काय नाही ते सगळं बघून चेक करून त्याला सोडावं लागतं.
हम्म.
कुठं चुकीचं आहे का काय सगळं निहाळायला लागतं.
ह्यांना नुसतं मी मोबाईल हातात धरलेला दिसतो, पण मी ती मोबाईल कशी ती मोबाईल हातात घेतला म्हणजे पैसे हातात घेतलं, ते बी कामच आहे. असं दना दना डोक्यावर वरच घेतलं म्हणजे काय काम आहे असं नाही. गटाड खांदा गेलं म्हणजे काम आहे असं नाही. डबा बांधून का रानात गेलं तरच ते काम आहे असं पण नाही. काम कामच असतं. कुणाचं कॅम्प्युटर मध्ये असतं, कुणाचं गटारात असतं, कुणाचं रानात असतं, कुणाचं कुठं असतं.
अगं पण खाऊन कर म्हणतंय माणूस.
पण मला नाही खायचं ना, मला पित होतं. मी खाते का पोहे कधी खाल्लेलं बघितलं का तो?
नको खाऊ,
बाहेरच लोकांच्या घरी कुणाच्या घरी खा खा म्हणलं तर खाल्लं. आपल्या घरी खाते का मी पोहे?
नको खाऊ. काय जप खा.
मला नुसतं ते लेकरं सुद्धा म्हण हा वाटते मोबाईलच घेते. अरे घरात येतंय कुठनं?
अगं येत पण खा परत त्याला. आताच काय म्हणजे माझा हात थरथर कापतोय आणि पाय थरथर कापतोय. नाही खाल्ल्यावर काय होईल? काय तरी खायचं असतं. हे नको मला आणि ते नको मला.
खावा तुमचं, खावा तुमचं तुम्ही. तेव्हा हिला शंभर रुपये दिल्या तर अजून पेट्रोल आणायला गेली नव्हती, पुन्हा गेली आणि आता लागले सांगायला पाणी माहिती पाणीच नाही. काय काय पिणार आहे आता?
जवळ आणा जायचं पेट्रोल.
तो खाल्लं का ग? खाता पिता किरकिर करायची. पाचच लेकर आहेत, अजून एक लेकर कुठे?
बरोबर ऐकतो
कमी दिसायला लागले लेकर.
सन्या कोण ग?
मी.
लेकरं.
कोण ग नाही बर.
ती काय ती आहे की तिकडं?
हम्म तोच
आता आपण आठ जण आहे.
अगं मला वाटलं
आ कांदा कच्चा हा खायला हाय आणि पोहे टाकाय नाही वे, काल बनाला नाही वे.
अगं आता किचन खाली सापडलाय. किचन खाली सापडलाय का ना आता पोहे झाल्यावर?
हा.
काय विचार मी म्हणलो कांदा काय दाखवलाय मला, मला तर माहिती ना. सगळीकडे हुडकलं हुडकलं तेव्हा आता यात सापडला. अरे तू तर किती तामटा काम केले.
दे सगळ्यांना आणि त्या हिला पण राहू दे.
मम्मी ताई.
ए तिकडं का फेकून दिलं या ह्या नन्याला ही दे, भुंगीला बी दे. माझ्या वाट वाटणे माझ्या वाट्याचं सान्याला आणि नन्याला दे आधी दे. निशानपणा
हिला खायला बोलवलं तरी किरकिर करते. आम्हालाच हिची गरज आहे. खायला चल म्हणलं तरी तसं, दिवसभर उपाशी मारायचं, केलं तरी खायचं नाही आणि नाही केलं तरी म्हणायचं करत नाही. खायला बोललं तरी वरडावंच का, बस काय आम्हालाच गरज आहे हिची. मुद्दाम केल्यावर आहे तसं, तेव्हा बी तसं तिकडं गेलं तरी पण तसंच केलं, आता बी असंच. तिच्या जीवासाठी आम्ही बोलतो ना, तिलाच थरथर कापतोय आणि तिच्या तिच्यासाठी सगळं होतंय, तरी पण तसंच आहे. तिच्यासाठी तिला भूक लागली म्हणून तिने औषध पिली का नाही काव्या सकाळी? जेवणाच्या आधीच गोळी खाल्ली आहे ना, इथं कोणी टाकले ती डबी, ती गोळी खाल्ली. मग म्हणलं आता हिला भूक लागली असं म्हणून मी गडबडीत बनवले पोहे, भाजीला काय नाही म्हणून खाईन म्हणून. तर मलाच.